नमस्कार.
आपण चाललेलो आहोत सौ सुजाताताई पाठक यांनी ठेवलेल्या मुलुंड खाद्य महोत्सवाला.
कला कला.
मी फक्त बघणारे, घेणार काही नाही. पहिला तर मला प्रिन्सिपलने हकललंच.
हे तुम्ही टेस्ट करा, खूप भारी आहे.
केरळचे स्पेशल नारळाच्या तेलात तळलेले चिप्स आहेत.
अरे बघ, इरेजर बघ.
ऐला, चप्पल फक्त दोनशे रुपये.
वाव.
इथे कुठलीही गोष्ट दहा रुपये. पहिल्यांदा ऐकलं प्रॉन्स आणि सुरमई लॉलीपॉप. चिकन तंदुरी फक्त एकशे वीस रुपयाला आहे.
हा ना.
ठेव हे.
सीमा पाव.
तीच एवढा घाण खातो.
डीजे.
मंडळी,
Welcome.
माझ्या बिल्डिंगच्या खाली उभा आहे.
नमस्कार.
तूच बोलली कालचा ब्लॉग एनर्जेटिक नाही झाला म्हणून हा एनर्जेटिक करतोय.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, तू पण तसं काय.
नमस्कार.
नमस्कार.
अरे एनर्जेटिक.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये.
हा अजून एनर्जेटिक.
हा कोण आहे रे मूर्ख?
त्याचा फोन उचल रे.
हा चिंत्या.
ब्लॉग चालू करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो.
काय करा?
हा हॅलो.
सबस्क्राईब करा.
येस.
हा ये ये.
आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत असाच पाहत राहा.
हे तू जा रे. हम्म, आणि आता आपण कुठे चाललेलो आहोत?
आपण
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अं,
आपण चाललेलो आहोत सौ सुजाताताई पाठक यांनी ठेवलेल्या मुलुंड खाद्य महोत्सवाला.
कला कला
मुलुंड खा Mulund
कला कला.
बोलू हा.
Khaddya Kala Mohasatv.
तर तिथे जाऊन आपण खा खा- खाद्य पण करू आणि कला पण करू काहीतरी.
कळलं का? कळलं का? हा, येस. काय कला तू वन ऍक्ट वगैरे, वन ऍक्ट बोलते, मोनो ऍक्ट वगैरे काय करणार का?
कला ना, अं, काहीतरी करू, चोरी मारी थोडीशी.
हे भगवान. ठीक आहे, चलो निकलते हैं, चलो guys, अच्छा छान मस्त मस्त असं आहे.
चला.
काय? हम्म.
भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी.
आम्ही लहान लहानपणी खेळायचो आम्ही बा भांडी कुंडी.
ए अतिश, हे करूया का? मागच्या वेळेस आम्ही केलं होतं हे. अतिश, आपण मास्क घेऊ शकतो, मला असं वाटतं हे आपल्याला कुठेतरी कामाला येऊ शकतो.
नाही, नाही, खूप चांगलं चांगलं आहे तुम्हाला.
अरे आपल्याकडे आर्टिस्ट आहे अतिश, गरज नाही आपल्याला कोणाची. कोणतरी आलंय इकडे, but we are not sure कोण आलंय. आता आपण आतमध्ये एंट्री करत आहोत आणि आपण एंट्री केलेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, पहिलेच आपले महाराज. चला जरा मी गळ्यातले बिळ्यातले बघू का?
पायात
गाईस, आता हा मी कॅमेरा तुझ्याकडे सोपवत आहे, तू हा कॅमेरा धरावास. चला.
पायातलं पण बघ. नाही, असं गळ्यातलं बघ ना कसं.
मी फक्त बघणारे, घेणार काही नाही.
साईडला मला काहीतरी दिसलंय.
चालेल चालेल. त्यांचं काय असेल ना तर खरं जाऊ आपलं प्रत्येक वर्कशॉप
हो. घेणार आहे. कितीला आहे विचार.
तीन आहेत माझ्याकडे, तीन.
डेमो.
माझ्या नाक फसकाड आहे आणि त्याच्यामध्ये मी तीन घेऊन ठेवलं, ते दिसत पण नाही. हे हे बघ ना, इथे आपल्या छान छान गोष्टी आहेत इकडे पण.
साईड विराज शाळेतली पट्टी आम्हाला टीचर ह्याच पट्टीने मारायची.
हे हे तुटायचं पण माहितीये का?
हा.
आधी हात पुढे कर, हात पुढे,
मी खाल्ला, मी खूप मार खाल्ला.
हे हे असे पोरं असायचे पट्टी आणि मुले ना
हात पुढे कर.
मार खाऊन खाऊन एवढा कडक झालोय.
कोणाकडे पट्टी आहे का? मुलाची मॅडम स्टीलची आहे का?
हा, या मुली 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 आणून द्यायच्या.
स्टीलची चालेल. ब्रश येतो.
हे चिपकवायचं आम्ही.
हम्म, बघ.
शॉर्पनर.
शॉर्पनर.
शॉर्पनर आहे.
ते लहान मुलांसाठी पण खूप काही आहे.
बघा आपल्या काय कामाचं आहे का? खूप आहे काय काय. लहान मुलं तर वेडे होतील इथे येऊन.
हे हे
आ ऋतुजा, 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 ऋतुजाला अशा क्यूट गोष्टीच आवडतात ना होती ना. आता ह्याच्यात बघ काय डब्ल्यू बिब्ल्यू काय असेल तर बघ. हे हे बघ,
काय घे?
एवढी मोठी कंपोज मी शाळेत घेऊन गेले असते ना, पहिला तर मला प्रिन्सिपलने हकललंच.
वर्गाचा माझा नाश्ता वर्ग.
हा ना, बघायला.
इकडून पुढे लिहिले ना खाली वाचा ना, केप करण्यावर सगळं लिहिले बघ की. सगळे ऑफिस आहे.
ते स्क्वेअर मध्ये कसं काय गेलं?
अरे म्हणजे म- मधमाशा ह्याच्यामध्ये मध तयार करतो. पोळा येतो. आंबावडी टेस्ट कर.
काय आहे हे? हलवा आहे. आंबावडी नाही, हलवा आहे.
अच्छा हलवा आहे का?
तुला हलवा हवाय?
ए नको.
हे तुम्ही टेस्ट करा, खूप भारी आहे. खरंच अशी तू एकदा टेस्ट कर.
बस. ए- एवढंच बोलायचं होतं.
त्याने खाऊन बघितलं, तिला भीती वाटते खायला.
हा, अरे तुला मच्छी आवडते खायला?
अरे पण ते अशा फॉर्म मध्ये नाही आवडणार. ती प्रत्येकाला ऐका, प्रत्येकाला आवडेल.
जाऊ दे.
मी एवढं बोलते ती वर करतोय.
हा.
ती प्रत्येकाला आवडेल तसं हे मला वाटतं वरण भातासोबत छान लागू शकतो माझ्या मते.
हा, अरे एक नंबर लाग.
अजून काय काय तुमच्याकडे सांगा.
केरळचे स्पेशल नारळाच्या तेलात तळलेले चिप्स आहेत.
ओके.
आणि अ, तिथला हा हलवा आहे ना, खूप फेमस आहे तिथला. आपण नॉर्मली हलवा अ, कशात बनवतो?
घी मध्ये.
कोको अ, नाही, कॉर्नफ्लॉवर मध्ये बनवतो आपण.
हा.
हा तांदळाच्या पिठाचा आहे हलवा.
जो आपण आताच टेस्ट केला.
आणि गुळामध्ये.
Okay, thank you.
पण सर्वात वेगळं इथे हे आहे, हे माशाचं लोणचं आहे आणि ते खूप चांगलं आहे.
लोणचं. तू खालास ना?
डाळ भातासोबत तर चांगलं आहे, भारी आहे. साक्षी, तू टेस्ट करायला हवं. तुला मासे एवढे आवडतात, तू टेस्ट कर एकदा.
चलो अं- अंदर अंदर जाते हैं, चलो.
ठीक आहे, आता आपण पुढे वळूयात. काय काय पाहूयात.
हिला म्हटलं फुकट भेटते, टेस्ट करून घे.
हे बघ, हे बघ.
याच्या आतमध्ये आहे का?
हा, पोरं खातील हे.
यार मला एक प्रश्न पडला, ऐक ना अतिश. अरे तुझं कराटे राहू दे. हे जर असं मी मी जर शाळेत घेऊन गेले असेल, मला पहिलं प्रिन्सिपलनी बाहेर काढलं असते.
अरे कॅडबरी.
इरेजर आहे.
इरेजर आहे तो.
हे ओरिओ वाला आहे.
अरे बापरे, हा बघ, हा पण इरेजर आहे.
हा इरेजर आहे.
हाँ,
अरे हे बघ.
आप पहले पढ़ते ना जिसने ये खोल लिया, वरना सब पूछते हैं कि खोलना कैसे है.
हा.
हे आ- आपल्या वेळेस असे नव्हते, त्यामुळे आपल्याला इंटरेस्ट नाही आला अभ्यास करायला.
काय ते काय आहे?
हा, आता यांना हे बघ.
असं काय असतं तर
हाँ,
हे बघ, लिटरली बार आहे हा प्रॉपर.
अभ्यासात इंटरेस्ट आला असता.
चॉकलेट आहे ना?
आई शप
अरे बघ, इरेजर बघ.
आईच्या गावात.
हे चला खायला
ये ऐसा
हे
दे कोणाला प्रँक करायला
प्रैंक
कोण खाईल?
मस्त आहे.
किसी के साथ तो पता ही नहीं
हा
हा,
हे प्रँक करायला मस्त
रे
हे खाईल.
आहे.
यार, अचित त्याला कळलं आता. श्या. हे
बापरे, इरेजर आहे.
हाँ,
किती जब्बर आहे ना.
कितीला आहे हा?
फिफ्टी रुपीज है.
हा फक्त पन्नास रुपयाला आहे.
अरे पण हा, आणि पण मी मला प्रश्न हा आहे की ह्याच्यानी मजा किती येईल? मी अभ्यास करणार.
हा ना, आम- मी फक्त लिहून खोडायलाच घेऊन जाईन याला.
स्ट्रॉबेरी फ्लेवर पण आहे.
हा.
ए, हे बघ, हे बघ, चिप्स. हे पण इरेजर आहे.
आई शपथ, सगळे इरेजर आहेत.
आई शपथ.
इरेजरच्या व्हरायटी आहे तिकडे.
ये पिज्जा इरेजर है.
आईला.
वाव.
ये आप डालने वाले हो इंस्टा पे.
यूट्यूब इंस्टा पे ऑलरेडी गया है हमारा.
हा, येते येते.
ए बुक है.
काय? अरे, कॅडबरी खाऊन.
किती हास्य ढूंढ केला.
इसका स्मेल लो, स्मेल. ये सब हम लोग एक्चुअली हैम्पर्स बनाते हैं ना,
स्मेल बघ रे त्याची.
हाँ.
पांडा हैम्पर, चॉकलेट हैम्पर, हैम्पर ऐसा.
अरे, चॉकलेटचा वास येतोय.
काय
अरे बापरे.
चॉकलेट
हाँ, इसको स्मेल कैसा आ रहा है वो?
अरे हा रे.
इसमें वॉफल्स है, बिस्कॉफ है, आइसक्रीम सैंडविच है, ये है.
वॉफल्स कुठे? वॉफल्स कुठे? इसको वॉफल्स दिखाओ.
वॉफल्स, वॉफल्स माझे किती फेवरेट आहेत.
हाँ,
श्रीखंड कसं ऍड करतात ते?
ये ऐसा रहता है उसके पेजेस के according से.
ओ my गॉड.
आई शपथ.
अरे पण हे बुक आहे, असं काहीतरी क्रिएटिव्हिटी हवी यार.
पण लोकांना मग मुलांच्या डोक्यात सतत खायचंच राहील. तुझ्यासारखी मुलं असतील तर मग झालं.
हे वाव.
साक्षी.
आमच्या टायमाला असं असं तर काय मग.
जबर यार. हे घरी नका घेऊन जाऊ, दुसरं घ्या. हे बघ, खूप आहेत. Don't worry be are happy.
Super mom.
ये ले सकते सुपर मॉम.
हा, हे बघ, इंडिया पण आहे. आज खाना बनाने का मूड नहीं है. हा, हे छान. Coffee is always a good idea.
Okay.
हा तुझ्या हा तुझ्यासाठी आहे पुस्तक. इकडे बघ, रिच डॅड पुअर डॅड.
नाही नाही, आतिशसाठी इकडे आहे हे बघ.
सगळ्यात मेन पुस्तक निळावंती, सुमेध निळावंती.
हे बघ, Too good to be true, Prajakta कोळीचा नवीनच.
काय? अरे, इकडे हे पुस्तक बघ.
निळावंती.
माहितीये का? नाही माहिती, सांगतो नंतर.
अरे, तुला माहिती आहे.
ए आतिश, इकडे. हे पुस्तक मित्र जोडा आणि प्रभावशाली. आपण आमच्या जिंदगीमध्ये अशी मित्र भेटली.
ते प्रभावशाली काय, काहीच होऊ शकत नाही आम्ही.
माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात
नुसतं शालीच भेटतात आमच्या.
हा ना, पाच झाल्या आता, पाच सहा
ते तरी भेटलं.
चल ठीक आहे.
झाल्या, सॉरी, सहा.
नेक्स्ट.
मंडळी, चप्पल फक्त दोनशे रुपये.
दे मारून तोंडात.
ही चप्पल खूप छान आहे, कारण का ह्याच्यावर ही चप्पल घेऊन मी अतिशय डोक्यात घालते. अतिशने माझा तोडला, एक फॅन मंदारने तोडला आणि आता बोलत पण नाही, एक तरी घेऊन
कालिया.
ई बघ, ई मंडळी, इथे कुठलीही गोष्ट दहा रुपये.
काय बोलतेस?
यार, इथून तर काहीतरी घेणं बंद आहे यार.
कुठली गोष्ट दहा रुपये.
हे बघा, हे बघ किती सुंदर आहे. मी घेत आहे मंगळसूत्र, आम्हाला शूटिंग साठी लागत असतं.
दहा रुपये.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
फक्त दहा रुपये. ओके, अजून अजून घेऊ काहीतरी.
घे फक्त तुला कोणता कानातलं घे.
अतिशला मी गिफ्ट करत आहे.
हे मी आधी बोललेलो पहिले हा. माझ्या कॉपी मारत आहे.
केस आलेत मला. हा.
हे बघ, दाखव रे, बघ. हे अजून काहीतरी घे- घेऊया ना.
ते काय पण.
मी दहा रुपयाचं एक मंगळसूत्र जे आम्हाला शूटिंग साठी लागतं आणि एक टिकल्यांचं पॉकेट जे मला डेली वेअर साठी लागतं ते मी घेतलेलं आहे आता. आणि वीस रुपये मंदारने दिलेले आहेत मी.
हो, वीस रुपये दिले बाबा. हे पियुष नाही तर पियुष.
What is Piyush काय असतं?
वाव.
एकच
साक्षी, हे माहितीये का काय खरवस? जे रस्त्यावर तुम्ही मलाई खाता ना भैयाकडून.
हा, माहितीये. तू तुझ्या गावाची कहाणी सांगितलेली. ते पा- काय होतं पहिला गाईला म्हैस होत काय?
गाईला म्हैस नाही, गाईला वासरू होत.
हा, ते ते गाचं.
खरवस हा का खरवस येतो.
केक आहे, केकचं प्रीमिक्स आहे.
त्या ठिकाणी व्यवस्था आजचा हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने या ठिकाणी ठेवला गेला.
अ, म्हणजे त्याचा केक आहे. तुम्ही करू शकता.
या कार्यक्रमाचे आयोजित
बघा.
खा ना.
आदरणीय सर्वांनी.
काय आहे ते?
ब्राउनी आहे.
ओके.
साक्षीने खाऊन घे ब्राऊन.
ह्याच्यासोबत फक्त व्हॅनिलाचा स्कूप पाहिजे.
ओके.
पण पहिला काहीतरी तिखट खाऊया ना, इकडे बघूया ना.
आई तुझा लाले डोंगरा पालखीला नाचीन गुलाल उरव चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान गाय तुझ्या देऊळ साजलई.
वाव.
सॉरी. हे काय आहे? बटन आहे. कुकिंग नाही. सुरमई बघा, माझ्या एवढी आहे सुरमई दाखव.
अच्छा, पाठचं पण दुकान राहिलं पाठचं.
सॉरी.
मग हा.
चिकन विंग्स आहे, चिकन नगेट्स आहे, सुरमई लॉलीपॉप आहे, क्रॅब लॉलीपॉप आहे, प्रॉन्स लॉलीपॉप आहे, खेकडा lollipop, French fries, veg nuggets, burger, pizza.
हा खेकडा आहे का?
मी पहिल्यांदा ऐकलं प्रॉन्स आणि सुरमई लॉलीपॉप.
हा मग असतात ना.
Thank you.
फुलांचा गुच्छ आणि आजच्या कार्यक्रमाचं सन्मान चिन्ह देऊन आम्ही त्यांचा गौरव करतोय. जोरदार टाळ्या.
सत्कार करताना तरी पण ही टून असते.
कळालं का? आपल्याला शॉल नाही मिळाले, पप्पांना सांग तुझ्या शॉल नाही मिळाले, मायेची ऊब मिळाली.
रॅप वॉक करतात ना कॉलेजमध्ये तेव्हा पण असंच असतं वाजणार. चला तोपर्यंत आपण करूया. चलो चलो.
रील स्टार ग्रुप सुद्धा आलाय, त्यांना सुद्धा विनंती करेल त्यांनी
आईच्या गावात.
या बाकी टाळ्या होऊन जाऊन द्या, टाळ्या होऊन जाऊन द्या जोरदार. डीजे. पण आज बरेच मान्यवर मंडळी आज आपण
हिरवी कोंबडी, लाल कोंबडी, पिवळी कोंबडी.
माझ्या पप्पा.
त्यांच्याकडून या एक
कोंबडी वडे.
ओके, हे चिकन तंदुरी फक्त एकशे वीस रुपयाला आहे.
दोन दक्षता घ्यावी.
ओके.
आणि मला माहिती आहे की आता हा आपला कार्यक्रम आहे.
ओ my God.
अं, ताईंनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
हे आहे माझी आवड आहे सगळी.
चार पाच हजारच्या वर कार्यक्रम केले असतात. मी बालपणापासून
सुरमई कालवण.
थांब, तुलाच दाखवते मी, बोल.
मिमिक्री, जादू साईबाबांच्या उमेदीने
हे घेऊनच घरचे आम्ही.
हा हा, सॉरी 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 टू हा.
या महिन्यामध्ये
खेकडा मसाला,
ओ my.
जास्त कलाकारांचा आवाज काढण्याचा रेकॉर्ड लवकरच माझ्या नावे होते.
कोळंबी कालवण, कोळंबी बिर्याणी,
तर याचा श्रेय तुम्हाला जातं.
चिकन बिर्याणी,
आवाज काढले.
सोलकडी.
ओ my God, हे तर आपण घ्यायलाच पाहिजे.
आवाज काढतो, आताच काढतो.
सोलकढी आहे. शेगावची कचोरी, शेगावची कचोरी.
हा ओके.
ती स्टफिंग असते का त्याच्यात?
ओ, चपाती.
थालीपीठ आहे, थालीपीठ. पिठला झुणका नाही, हे काय?
पेटलं नाही हे.
हे पिठलं आहे ना?
हा, झुणका बोलतात त्याला मग.
पिठले. हा, म्हणजे तेच. आणि हे भरीत.
भरीत.
भरीत भरीत.
ए पुरणपोळी बघ.
मांडे बोलतात त्याला, मांडे.
मांडे मग हे काय?
आमच्या गावचे.
मंदार मांडे मग हे काय?
काय बोलला?
हे मांडे मग हे काय? हे पण मांडे.
असे असे जोक मारतात ना हे.
ते मांडे आणि हे हे पण मांडे.
ठीक आहे, इथे आहे दिल्लीची कुल्फी. अंकल एकदमच भारी आहे भैया. मस्त इथे डान्स सुद्धा एकदम जबरदस्त.
Smoke biscuit you want to try? हे स्मोक बिस्किट ट्राय करायचंय? खाऊन बघ ना.
चटका चटका बसतो.
नाही बसत ये एकदा ना हे.
या गाण्याचा कॉपीराईट लागणार नाही ना?
अरे लागणार.
लागणार. पण पण दुसरे लोक वाजवत आहेत ना.
आवाज आ- लागणारच. हे बघ, हे बघ, स्मोक बिस्किट आता अति पहिल्यांदा खाणार आहे.
आले आधी पण.
खाल्लंयस? श्या.
किती रुपयाला येते विचार आधी.
आप- आपल्याला खायचंय, संपला विषय. Oh my गॉड.
का
हे खा ना पटकन, दूर जाईल. एकत्र टाक.
जिंकला जिंकला जिंकला.
मला दे ना एक.
आमच्या गावाला अशी हवा निघते.
जाऊ जाऊ.
नाही ना.
ए, अजून नाही आहे? ती- पन्नास पन्नास. हे? ह्यानी काय केलं माहितीये का? मजा नाही येते अतिश. दाखव काय काय आहे.
नाही इथे.
दाखव काय काय आहे, सांग लोकांना. इथे आहे पिझ्झा,
मला याचं नाव माहित नाही.
Potato twister. अरे होत आहे की नाही? फक्त पन्नास रुपये मंडळी, काय एवढा महाग नाहीये.
मंचुरियन ड्राय, चायनीज भेळ, दाबेली, दाबेली मसाला पापड, पाणी का.
अरे तू पहिला वेटर होता. ओके, तर इथे आहे पापड, राईस आहे. जबर आता खायला आपण सुरुवात करतो. गोळा सुद्धा आहे आणि इथे आहेत.
हे बंद झालं.
ए इकडे आठवतंय का तुम्हाला हे बघून काय आपल्याला काय मिळालेलं आठवतंय?
टोपली भेटलेली.
चला परत टोपली घेऊया का?
नको, हे बघ, सगळे पटरीवरती जाऊन उभं राहू शकत नाही बघ ना.
हा, very good Atish, very good.
तुझे आले ना परत आता.
सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा.
ट्रेन बंद आहे ना.
चला आता खाऊयात का? खरंच खूप भूक लागली. बांबू बिर्याणी वाट बघते. अतिशने मला थांबायला सांगितलं कारण का ती ट्रेन येते. तुला जायचंय? गो.
हो नाही घेणार ती ट्रेन मध्ये बसू मी बसू शकते तर.
असं ते जरा चांगला वाटलं.
ठेव ठेव ए, ए, फालतू ठेव.
तिकडे पोलिसांनी इथे आतच पकडून देतील. पहिला मी घाबरून यायला खरंच.
चल गोळा दाखव. ते छोटी छोटी कार्टे पण आलेले आहेत इथे.
गोळा दाखव म्हणजे.
अरे गोळा पण मिळतो असं कळायला पाहिजे ना.
ट्रेंडिंग सॉन्ग शेवटचा आणि याच्यानंतर शेवटचं एक गीत होईल.
हो बोला.
सध्या जो तो ह्या गाण्यावर रील्स बनवतोय तुम्हाला कळेलच. लावून
कुठला गाणं? दाखव दाखव.
अरे मला सगळ्यांना बनवतोय.
कर, कर, लवकर कर.
चल.
कर ना.
ए, भूक लागली.
कर लवकर कर कर.
त्यांच्या ना एक
तू ती भांगुरेवाली स्टेप कर. हा.
Mulund Khaddya Kala Mohasatv दोन हजार शेवटचं गाणं.
काय फरक आहे आणि?
स्पाइसी है, ये मीडियम स्पाइसी है, ये ग्रीन मिंटी फ्लेवर है.
स्पायसी
स्पायसी खाणार.
हम्म. आता दुसरी आम्ही जाऊन येऊ. थांब, किती झाले?
One twenty.
इथे लिहिले वन ट्वेंटी.
सॉरी.
ए, मुलींचा हाच प्रॉब्लेम असतो.
टाळ्या झाल्या.
दस का इथे बिस्किट लेंगे और पूछेंगे कितना हुआ.
नाही मी असं पण बघितलं दहावाला पार्लेजी कितीला बोलतात. चल.
काढ ना काढ.
डोसा.
घे ना, फोटो काढ.
अच्छा फोटो काढताय का?
पैसे दे. टेस्ट करा. आताच खाऊ.
हा, जरा टेस्ट कशी आहे सांगा.
हम्म,
घरगुती मसाला आहे.
छान छान.
खिमा पाव. नेक्स्ट बांबू बिर्याणी.
क्या बात आहे, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.
काय?
ते पैसे नाही घेत आहेत. हे त्यांच्याकडून घेतलं ना ते पैसे नव्हते घेत आणि
नाही नाही हे
तू पुढे जाऊन येऊ.
हे बघ हे बघ कसं करतात बघ ते कुकरच्या शिट्टीमध्ये लावलंय ते. हे बघ.
ते बघ काढतायत ते दाखव. झूम कर झूम कर.
नाही होत.
कधी आहे का यार हे?
शेगावची कचोरी.
जशी चला हवेलीमध्ये छोटी वाडी आहे, तशी आमची छोटीशी वाडी आहे.
अतिश अतिश नॉनव्हेज नाही खाते म्हणून.
त्या वाडीला आम्ही अजून नाव नाही ठेवलं. अ, प्रत्येकाची ओळख करून देतो.
अजून सव्वा महिना
अ, सगळ्यात प्रथम तिने माझ्यासोबत गेली बारा ते पंधरा वर्ष माझ्यासोबत सातारा, सांगली, कराड, औरंगाबाद, पुणे असं कोणतं गाव नाही जिथं ती गेली नाही.
मी तुझ्यासाठी शोक ठेवते.
जोरदार टाळ्या वाजवा लावण्यवती.
शेवटच्या श्वासापर्यंत आमची अशीच होते आणि तुमचा घे. आमच्या मागे असाच असू दे. आता आपण घेऊया काही बोलण्यापेक्षा ही आहे बांबू बिर्याणी, हे आहे तंदुरी चिकन, ही आहे
जोरदार टाळ्या वाजवा. पहिला दिवस असं खरंच वाटत
शेगाव कचोरी.
शेगावची कचोरी, हे आहे चिकन ग्रेव्ही.
ही आहे गुलाबी ताक.
कलाकारांचा आपण करूया छान असा मान सन्मान.
हे बघा, आता मी पहिला तंदुरी खात आहे.
उद्या आज एक फोटो आयोजिका मॅडम या.
हम्म हम्म. आणि तंदुरीमध्ये
उद्या सायंकाळी सहा वाजता
हे माझं फेवरेट आहे
कचोरी.
सुमधुर मराठी आणि हिंदी यांचा कार्यक्रम आहे.
काय कशी आहे?
तंदूर माझी फेवरेट आहे
तर आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं.
खाल्लीस की नाही?
आणि माझ्या दादाची पण फेवरेट आहे.
तुझी शेगावची कचोरी कशी आहे?
जास्त नाही, अ, एक मिनिट मी विनंती करेल अ, ताईंना की आमच्या या कलाकारांचा
कशी आहे?
आता घरी कसं जायचं इथून?
डान्स थोडासा करा आणि आजचा कार्यक्रम.
अरे कचोरी कशी आहे?
अरे सॉरी, आपण नाही, मी शेगावला शेगावला पोहोचलो म्हणून म्हटलं घरी कसं जायचं इथून?
आणि सगळ्यांनी मी माफी मागते, कारण का आज कार्यक्रमाला खूप उशीर झाला
आई शपथ. म्हणजे कळालं तुम्हाला कशी आहे कचोरी ते.
शेगावच्या आठवलं, शेगावलाच आहे खरं.
अरे बापरे.
आणि काही वरिष्ठ आपले पाहुणे आले होते आणि काही स्टॉलला पण मी
शेगावची कचोरी खाय आणि जाय.
चलो आता मी खातो.
थोडक्यात सगळ्यांना दिवस आहे, पण उद्यापासून आपल्याला खूप सारी गर्दी मिळेल आणि याच्या पुढे आम्ही पण काळजी घेऊ काही.
ते बघा, ह्याच्यावर आहे ना असे काजू पण ठेवलेले. Oh my God, look at this. आणि अजून आम्ही खाणार आहे, पहिले हे खातो.
धन्यवाद.
आणि तुम्ही आपल्याला बोलता खाऊ नाही शकणार काय.
आता मी खात आहे बांबू बिर्याणी.
सगळ्यांनी.
बांबू कुठे?
आता मी खात आहे बांबू बिर्याणी.
बांबू आतिशच्या घरी.
हो, तेवढं आहे. हे आहे ना, हे, हे.
आतिश.
कसं वाटतं?
आतिश.
हा, तेच म्हणतोय.
आतिश.
ताईंनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
काय वेगळं लागतं बांबूची टेस्ट वगैरे?
या.
वाव.
आम्ही आमच्या आयुष्याला लागलेला बांबूचा अनुभव घेतलेला, आज बांबूची चव घेतली.
ज्याला बांबू लागतो त्यालाच तो कळतो.
हा ते
अ, फार बरं वाटलं आम्हाला आजच्या या कार्यक्रमात येऊन. अ,
काय केलं त्याने?
ए, तू कोकणातला आहे ना? तुझ्या घरी सोलकढी नाही बनत? मग काहीतरी एक ग्लास भरून तरी द्यायची.
म्हणते ना.
माझ्या घरी पण असते.
चल रे, चुप राहा.
हा,
माझ्या घरी पण कडी आहे.
थांबा, मला वाटलं काहीतरी घाण असणार.
दरवाजाला.
ओके, माझे नाही यार काहीतरी.
घाण नाही, लोखंडाची आहे बाई.
ती सोलकडी नाही माझ्या दरवाजा, ती उघडकडी आहे.
आता मी एक कॉम्बिनेशन करणार आहे, जे की आहे रोटी घेतली आहे मी, त्याच्यामध्ये चिकन.
ही भाकरी आहे.
आम्ही कोळीवाड्यात राहतो, आम्ही रोटीच म्हणतो. त्यासोबत हे घेतलेलं आहे आणि त्यासोबत मी हा घेते भात.
काय नाही, भाकरी येते.
फुटबॉल.
मी असतो कसं खाला असतं ना.
हो बाबा, बरं लागतं, तू नाही खाते. Thank you.
ह्याच्यात टाकलं असं.
मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छिते, अतिश एवढा घाण खातो म्हणजे जेवण हं?
मी धुवून धुवून खाला असतो. हे घाण खातो म्हणजे जेवण खातो हा.
म्हणजे ही खाण्याची पद्धत.
आता आता ही डिश आहे, त्यांनी हे सगळं एकत्र केलं असतं आणि ते घस
ही डिश नाही, पत्रावळी.
अशी उलट हाताची सनकन
पत्रावळी ह्याला नाही बोलत, ह्याला डिशेस बोलतात.
डिशच बोलला शानपणा ना.
मग ती असते ती घराच्या वरती ती काय असते?
ती पत्र असते ते द्यायला ते नाही.
डिश टीव्ही बोलतोय तो मूर्ख.
ए, हा डिश टीव्ही बोलतो.
हा, मग घराच्या वरती डिस्ट्रिक्ट असते ना, मग काय असतं?
ही फक्त ही प्लेट आहे.
वुमन सोड, वुमन आहे तो.
एवढं सगळं संपवलंय आणि बोलते माझं वजनच कमी होत नाही.
साक्षीने एवढं खाल्लं म्हणजे साक्षी रावण थाळी पण खाऊ शकते.
ते नाही.
नाही खाऊ शकत. ठीक आहे.
ती रावण खाईल.
<laughs> ती रावण खाईल.
आता आम्ही चाललोय दिल्ली की फेमस कुल्फी कुल्फी भंडारमध्ये. म्हणजे हे खातील, मी नाही खाणार आहे. ए, कुठे?
म्हणजे बघा, यासाठी आपल्याला दिल्लीला जायची गरज नाही, मुलुंडमध्ये
मुलुंडमध्ये फक्त काय रे, मुलुंड कला खाद्य महोत्सव.
Mulund Khaddya Kala Mohasatv.
पाच दिवसासाठी.
हा.
लगेच या, लगेच.
आम्ही पहिल्या दिवशी आलेलो, पहिल्या दिवशी आलेला दिल्ली.
सगळे.
कुठे दिल्ली? ओ इधर आहे. ए बंद केले त्याने, बंद. चल लवकर.
मिळेल लवकर हे, पटकन कुल्फी खायची आणि चल पटपट.
हे आधी थोडं काय संपवलं.
नको, तुम्हाला दिल्लीची कुल्फी खायला दिल्लीला जावं लागणार नाही.
नाही, घे ना.
नको रे, ते जाम तडकते ते.
अरे घे बाबा.
नको नको.
साक्षी घे पिऊन बघ.
तू हात
म- अरे मला माहिती होत, हात बी धुवत आणलाय त्याने.
काय रे? हा, हा, हे बघ, हे ते, हा पी बघ, हा पी पी दाखव.
खाली घोट घोट नाही केला.
घोट आत घेऊन.
वरून पिऊन दाखव.
वरून पिऊन दाखव.
दाखव ना.
घे, मी पितो, घे घे घे.
बस.
त्यात पाणी ओतलंय त्याने हा.
पाणी होत. हा, किती तू किती का खाणार ना?
तू नाही खाणार का?
हा हा, ही चांगला आयडिया होती पण रे, हात धु हात धुवायचे.
हा, तीन दे दो.
ओ my God, Delhi का कुल्फी इधर Mulund में.
Look at this.
Uncle सच में होता दिल्ली से.
ओहो.
आप खाइए तो आप दिल्ली जहाँ पूछोगे वहाँ बता दूंगा।
ओ my गॉड.
अरे एक्सक्यूज मी मंदार, तू दिल्लीची कुल्फी खाल्ली आहे कधी? तर तुला कळेल दिल्लीची आहे.
दिल्ली जहाँ भी पूछोगे बता दूंगा।
बाप आहे, दिल्ली से.
अच्छा, हाँ, ऐसी हम लोग को भी ऐसी कुछ तो इधर तो काम करने का और उधर से निकालेंगे, अपना बिजनेस खोल देने का, क्या बोलते हो?
दिल्ली से है.
बरोबर आहे.
सॉर्टेड.
दिल्ली दिल्ली आणि कुल्फी दिल्ली आम्हाला, दिल्लीची कुल्फी आम्हाला.
मी पैसे पण दिले.
दिल्ली नाही, दिल्ली
पण दिल्ली.
हम्म अंकल बहुत अच्छी है, सच में अच्छी.
पैसे पण देऊन लागतात. ते लाल महल इथेच आहे ना बाहेर?
हाँ.
हा,
लाल महल.
लाल महल आहे.
अरे आपण मुलुंडमध्ये नाही, मॉल दिल्लीमध्ये गेलो आपण.
बघ, घे म्हातारे बाबा तुझी कुल्फी तू खा.
ते पिवळा महल पण येते.
पिवळा महल कुठला?
आपल्या महानगरपालिकेचे शौचालय.
बाय बाय अंकल, बहुत अच्छी कुल्फी आपकी है.
चलो. दिल्ली की कुल्फी दिल्ली, बाय बाय.
दिल्ली की कुल्फी दिल्ली.
दिल्ली पैसे पण पैसे पण दिल्ली.
अरे भाव पण नाही दिला साला तू.
म्हणून तू कुल्फी नाही घेतली.
नाही, मला तसं थंड कसं खाणार मी?
अच्छा, म्हणून हे गरम पाहिजे.
आता आम्ही कसं खातो तसं खायचं.
ही ही पण स्टिक आहे का?
हे स्टिक आहे, हे मिनी आहे, स्टिक आहे. स्टिकची मशीन आहे ना, आम्ही आता अवेलेबल म्हणजे लावली नाही.
एस टी करती दे नाही
मिनी वाले.
ओके, कुठलं बेस्ट आहे ते दे.
किती हवे तुम्हाला?
एकच हवंय, मीच खाणार.
साक्षी बघ कसं बनवलं.
तू खाणार का?
स्टिक पाहिजे, स्टिक लावतो ना ही.
बघ साक्षी तुया.
हा, ही स्टिक लावून ना.
मी स्टिक लाव ना.
आम्ही संपवतो.
शॉपिंग टाकताना इकडनं घे असं.
पहिला बोलेल ना तर मला काय.
वरती निघताना.
स्विच ऑफ होऊन जाणार तर ती मला किती
हे वेगळेच का ते त्याच्यामध्ये येतं ते काय?
ते स्टिक आहे याला आपण मागवतो ते
असे पण असतात.
आईस्क्रीम सारखं आहे ना.
हा स्वर्ग आहे यार.
काय बोलतेस?
मला वाटलं ते बामणगावच्या बाजूला मैदान आहे.
मला जेवणात
आणि वरती देव देव कशामध्ये आहेत मग?
ते मला जेवणात दिलं तरी मी खाऊ शकतो.
ओके.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेअर करायला प्लीज विसरू नका. आणि इथे यायचंय तुम्हाला हे तर माहिती आहे, पाच दिवस आहे हे सगळं मस्त मज्जा मज्जा तुम्ही करून घ्या. आम्ही खेळण्यामध्ये बसलो नाही कारण
खेळण्यामध्ये खेळणे तुटले असते.
काय खेळणी तुटली असती.
बेल आयकॉन दाबा, कधीपासून बोलतोय मी.
ओ सॉरी.
हा, तर हा व्लॉग आम्ही इथेच
काय पण.
एंड करतोय.
एंड करतोय.
एंड करतो.
आणि हा अजून मला काहीतरी बोलायचं होतं.
काय?
विसरले.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आणि पुढचा व्हिडिओ नक्कीच लवकरात लवकर येतोय. अच्छा.